शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर हे सरस्वती.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधू गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की जय. वंदे मातरम.
नमस्कार, आम्ही इयत्ता पाचवीमध्ये शिकतो. आज आम्ही कॉम्पोस्ट खत कसे तयार करतो त्याची माहिती सांगणार आहोत.
पहिले कापडी पिशवी किंवा प्लास्टिकचा डब्बा घ्यायचा, त्याला होल पाडायचे आणि त्याच्यात सुकी माती टाकायची आणि असा ओला कचरा, कांद्याचे ट कांद्याचे टरफरं, केळ केळाचे केळाचे साड सालं, लसणाचे सालं.
हं, पहा बरं यांनी काय काय घेतलेलं आहे याच्यामध्ये, म्हणजे कोणकोणत्या गोष्टी आपण घेऊ शकतो ओल्या कचऱ्यामधून, हे आपल्याला प्रात्यक्षिकातून मुली आपल्या दाखवत आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला कंपोस्ट खत घरच्या घरी तयार करता येतं. काय काय आणलंय तुम्ही बरं ह्याच्यात सांगा.
गजरा वेणी,
गजरावेणी, फुलं, कांद्यांची सालं, लसणाची सालं,
हम्म हा, व्हेरी
नारळाची सालं,
आणि
गुड.
कोथिंबीर,
अंड्यांचे टरफले.
अनुष्का, ते वेणीचं हे काढ बरं, तार काढ बरं, ते नाही टाकायचं त्याच्यामध्ये. आता मला सांगा, ह्या वेण्या ज्या आहेत ह्या कशाच्या आहेत?
देवीच्या.
देवीच्या आहेत वेण्या, बरोबर आहे. मग ह्या वेण्या आपण एरवी लोक कुठे टाकतात बरं?
पाण्यात.
पाण्यात टाकतात. मग हे पाण्यात टाकणं योग्य आहे का?
नाही.
कारण पाण्यात टाकल्यामुळे काय होतं बरं?
पाणी घाण होते.
हा, पाण्याचं प्रदूषण होतं, पाणी खराब होतं. मग त्याऐवजी आपण ही फुलं, निर्माल्य जे देवाचे हार असतात त्यांचा उपयोग आपण रांगोळीसाठी तर करतोच आणि त्यानंतर आपण त्यातला कशामध्ये टाकणार आहोत तर कंपोस्ट खतामध्ये त्याला टाकणार आहोत. त्याचं रूपांतर आपण खतामध्ये करून घेत आहोत.
हे बुके आहे,
हां
याच्यामधले हे फुलं पण आपण टाकू शकतो.
हां आता ही फुलं बघा खराब झाली आहेत की नाही. आणखी आपण बघा याच्यात अंड्याची टरफलं पण घेऊ शकतो की नाही.
अंड्याची
हो.
हां
तडफड धुवून टाकायचे स्वच्छ.
आणि चहा चहापत्ती पण धुवून टाकायची, नाहीतर आपल्या कंपोस्ट खताला मुंग्या लागू शकतात.
हां अगदी बरोबर. Yes, very good. आणि त्यानंतर ह्या खताचा वापर तुम्ही कशासाठी करणार बरं सांगा?
आपल्या परसबागेसाठी, आपल्या शाळेच्या परसबागेसाठी.
आपल्या परिसरासाठी आणि आपल्या बागेसाठी, आपल्या तुळशीसाठी.
अगदी बरोबर. ह्यामुळे काय होईल सांगा बरं?
ओल्या कचऱ्याचे व्यवस्थापन होईल.
ओल्या कचऱ्याचे व्यवस्थापन होईल.
छान, खूप सुंदर. म्हणजे पहा, आज आमच्या विद्यार्थ्यांनी एक पर्यावरणपूरक असा हा उपक्रम हाती घेतलेला आहे की कंपोस्ट खत निर्मिती कशी करायची. आता हे खत किती दिवसासाठी करू शकता तुम्ही एका वेळी सांगा?
दहा ते पंधरा.
दहा ते पंधरा.
प्रत्येक दिवशी काय करायचं ह्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही ओला कचरा टाकणार आहात तेव्हा?
याच्यात प्रत्येक दिवसात माती टाकायची.
प्रत्येक दिवशी माती टाकायची, पाणी टाकायचे
पाणी टाकायचं नाही, तर माती टाकायची, हा कचरा बारीक करून टाकायचा आणि त्याला पुन्हा काय करायचं, थोडं मिक्स करायचं प्रत्येक दिवशी.
नाही.
दहा ते पंधरा दिवसात आपलं कंपोस्ट खत तयार होऊन जातं. बरोबर आहे?
हो. My car, my my friend, my pencil, my cat. Bye. His car, your car, her car. Your friend, your box, your friend, your your box.
You,
Friend.
my friend, his friend, our friend, her friend.
His money, his his car, his pencil, his school, his pen.
His money.
Money. Archana's money, her money, my money, your money.
Good. हे ह्या व्हिडिओतून पाहणार आहोत. कारण बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे नेहमीच अनेक पारंपरिक सण उत्सव साजरे होत असतात आणि अशा वेळी आपल्या मुलींना नऊवारी साडीची आवश्यकता लागते आणि नऊवारी साडी जर भाड्याने आणायची असेल तर किती पैसे द्यावे लागतात सांगा बरं?
सहाशे, सातशे.
हा बघा, सहाशे सातशे एवढे पैसे द्यावे लागतात. मग त्याऐवजी आपल्या तुमची आई तर अशी सहावारी साडी लावते की नाही?
हो.
हा, मग अशी सहावारी साडी तर सगळ्यांच्या घरी असते. मग ह्याच सहावारी साडीपासून नऊवारी साडी कशी नेसायची आज ह्याचं प्रात्यक्षिक मी तुम्हाला दाखवणार आहे आणि माझ्यासोबत काही मुली सुद्धा ते प्रात्यक्षिक स्वतः करणार आहे. पहा, तर ही आहे एक सहावारी साडी. पहिल्यांदा काय करायचं मुलींनो, तर एक हातभर जो पहिला जो भाग आहे तो काय करायचा, इकडे सोडून द्यायचा आणि डाव्या हातामध्ये एक टोक पकडायचं आणि उजव्या हातामध्ये तुमच्या कमरेला पुरेल एवढा गोल करून घ्यायचा आणि घट्ट गाठ मारायची. तुम्हाला जेवढी झेपेल तेवढी घट्ट गाठ मारायची, एक नव्हे तर दोन गाठ मारायच्या. करा बरं सगळ्यांनी. बघा असे दोन गाठी मारायच्या. अनुष्का व्यवस्थित आहे, घट्ट आहे? हा. पुढे काय करायचं बघा, त्या डाव्या हातामध्ये एवढा जो पदर राहिलेला आहे त्याचं काय करायचं, त्याला प्लेट्स पाडून घ्यायच्या. ज्या निऱ्या आपण म्हणतो ना तशा प्लेट्स पाडून घ्यायच्या अशा पद्धतीने. घ्या बरं. आणि काय करायचं मग, ह्या प्लेट्स आहेत ना ह्या डाव्या पायाच्या बरोबर आतून असं पाठीमागे न्यायच्या. तर अशा प्रकारे ही बॉर्डर अशा पद्धतीने येईल. अशा प्रकारे आपण काय करायचं, अनुष्का अशी हो जरा प्लेट्स पाडून घ्यायच्या आणि हा जो भाग आहे तो इकडे पाठीमागे काय करायचा, खोचून घ्यायचा व्यवस्थितपणे. पहा हा आपला काष्टा तयार झालेला आहे. तो भाग राहिलेला आहे की नाही उजव्या हातात घ्यायचा, संपूर्ण सगळा भाग उजव्या हातात घ्यायचा आहे. भैया घे बरं. आणि तो आता या उजव्या पायातूनच तिचे काय करायचं आपल्याला, बघा खालच्या बाजूने असा आतमध्ये न्यायचा आहे आणि पूर्ण पायातून बाहेर काढायचा आहे. तर पदराच्या अशा प्लीट्स काढून घ्यायच्या, छोटे छोटे प्लीट्स काढायच्या. तुम्ही छोट्या मुली आहात की नाही, खूप छोट्या छोट्या काढायच्या. पहा अशा पद्धतीने प्लीट्स काढायच्या आहेत. सगळ्यांनी काढून घ्या बरं. तर पहा अशा प्रकारे आपण जनरली जसा पदर काढतो की नाही सहावारी साडीचा, तसा हा पदर प्लीट्स काढून आता काय केलेला आहे, इथे एका पिनने टक करून घेतलेला आहे. आता आपल्याला पुढची साडी व्यवस्थित लावून घ्यायची आहे, त्यामुळे ती काही जास्त बाहेर आलेली नाही. जर साडी मोठी असेल, आता ही छोटी असल्यामुळे काय करायचं आहे, हा जो थोडासा भाग राहिलेला आहे की नाही तो आपण असा मागे घ्यायचा आणि ह्या आपल्या काष्ट्याच्या आतमध्ये टक करून घ्यायचा. आणि तुम्ही पाहू शकता अगदी चार ते पाच मिनिटात ही साडी तयार झालेली आहे नेसून. आणि पुढे काय करायचं, एक इथे इथे पिन लावून घ्यायचा पायाला आणि दुसऱ्या पायाला सुद्धा इकडे पिन लावून घ्यायचा. आणि अशा पद्धतीने ही नऊवारी साडी नेसून तयार झालेली आहे. बघा समजली तुम्हाला नऊवारी साडी कशी नेसायची? खूप सोप्या पद्धतीने सहावारी साडीपासून नऊवारी साडी कशी नेसायची. आता पहा हिची साडी मोठी आहे तर इथे मग काय केलेलं आहे आपण, पुढे प्लीट्स टाकलेले आहेत आणि.